पंचायतीला करून दाखवलं. आजचा चौथा दिवस पाण्याचा थेंब नाही. लाज वाटली पाहिजे सत्ताधाऱ्यांना. अरे, कोळे ग्रामपंचायतीचं करायचं काय? कोळे ग्रामपंचायतीचं करायचं काय? महाविकास आघाडीचं करायचं काय?
कराड तालुक्यातील कोळे येथे गणपती उत्सवाच्या काळात गावात पाणी न आल्याने ग्रामस्थ व महिलांनी हंडा मोर्चा काढत आंदोलन केले. कराड तालुक्यातील कोळे गावात ट्वेंटी फोर बाय सेव्हन योजना ठप्प झाली आहे. याचबरोबर लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान ग्रामस्थांनी पाण्यासाठी आज अनंत चतुर्थीच्या दिवशीच आंदोलन केल्याने याची सर्वत्र तालुक्यात चर्चा होती.
कोळे ग्रामपंचायतीनं आज चार दिवस झाले आमच्या गोसाई वस्तीवर पाणी सोडलेलं नाही. ही मोटर जळली, हे जळली, हे फक्त सांगायला लागले. गावात पाणी येतं पण आमच्याकडे पाणी येत नाही. हे मी आमदार साहेबांच्या कानावरती घातले. आमदार साहेबांच्या कानावरती घातल्यानंतर आमदार साहेबांनी लगेच गट विकास अधिकारी यांना सूचना देऊन अ, प्रशासनाला सांगितलं की टँकरची व्यवस्था करा म्हणून. त्याबद्दल मी डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचं मी मनापासून आभार मानतो की अ, ते अ, गोरगरिबांच्या मदतीसाठी लगेच धावून येतात. असा नेता ख- खरं सांगतो, हा लोकप्रिय नेता आहे.